नमस्कार.
नमस्कार,
Ambegaon Varta वृत्तवाहिनीमध्ये Ambegaon तालुका rastravadi Congress पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष धोंडीभाऊ शेठ भोर यांचे आम्ही स्वागत करतो.
धन्यवाद.
शिरूर लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे, तर त्यामध्ये आता खासदार अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांची पारंपरिक गत पंचवार्षिकला जी लढत होती ती आता परत सुरू झाली आहे. यामध्ये या दोन्ही उमेदवारांमध्ये तुम्हाला तुल्यबळ कोण वाटतं आणि त्याचं वास्तव काय?
तुल्यबळ तसं पाहायला गेलं तर अमोल कोल्हे हे एकदम तुल्यबळ आणि तरुण उमेदवार आहेत. त्यामुळं सर्व मतदारसंघात, शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हेंच्या नावाला एकदम पसंती भरपूर आहे.
गत पंचवार्षिकमध्ये त्यांनी जनसंपर्क ठेवला नाही किंवा त्यांनी निधी दिलेला नाही किंवा कार्यकर्त्यांचे फोन उचलले जात नाही असा त्यांच्यावर थेट आरोप करतात सगळीकडेच, तर त्याबाबत तुमचं काय मत आहे?
निधी त्यांनी दिलेला आहे, परंतु त्यांनी जो निधी दिलेला आहे तो जनमानसापर्यंत पोहोचलेला नाही का हा अमोल कोल्हे साहेबांनी निधी दिलेला आहे. हा निधी ते स्थानिक आमदार असतील तिथं त्यांनी तो वापरून बुवा त्यांच्या नावाखाली त्याचा वापर केलेला आहे, परंतु अमोल कोल्हेंचं, खासदार अमोल कोल्हेंचं नाव त्या ठिकाणी त्यांनी घेतलं नाही. ते स्वतः त्यांनीच वापर करून त्या ठिकाणी खासदार त्यांचे नाव पुढं त्या ठिकाणी पुढं केलेलं नाही.
गेल्या पंचवार्षिकला त्यांनी निवडणूक जिंकताना अमोल कोल्हे यांनी सांगितले होते की प्रत्येक तालुक्यात मी संपर्क कार्यालय सुरू करून तेथे प्रत्येकाला सहज संपर्क होईल अशा पद्धतीने मी कामकाज करेल, परंतु कार्यालय तर कुठं सुरू झालेली दिसत नाही, त्यावर तुमचं काय मत आहे?
आता खेड जुन्नर ठिकाणी त्यांचं सतत कार्यालय त्या ठिकाणी आहे, नारायणगाव या ठिकाणी, आणि खेडला सुद्धा त्यांचं कार्यालय आहे. म्हणजे आपल्या आंबेगावमध्ये कार्यालय नाही, कारण या ठिकाणी नामदार दिलीपराव वळसे पाटील सर्व काम पाहत असल्यामुळे तुम्ही इथं काही पाहू नका असे त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी काही कार्यालय उभं केलेलं नाही. बाकी ठिकाणी त्यांचे संपर्क कार्यालय आहे आणि ते एकदम उत्तम पद्धतीने तिथले पी असतील ते एकदम चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात.
पुणे नाशिक हमरस्ता हा जवळजवळ एक दहा एक वर्ष झाले त्याचं काम सुरू होतं आणि आता नुकताच पूर्ण झालाय. तर खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितले की हा रस्ता मी पूर्ण केलेला आहे आणि याची सुरुवात सुद्धा मी केलेली आहे, नेमकं याच्यामध्ये वास्तव काय?
बरोबर, ठीक आहे, तुम्ही म्हणता दहा वर्षापासून हा रस्ता चालू आहे, ठीक आहे, आम्ही तो मान्य करतो, परंतु जी अपूर्ण कामं होती ती डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी संसदेत त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करून आणि पाठपुरावा करून त्या ठिकाणी अपूर्ण राहिलेली जी जी कामं होती ती पूर्ण करण्याचं त्यांनी निश्चितपणे काम केलं आहे आणि हे श्रेय शंभर टक्के त्यांनाच जातं.
विशेषतः आता काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाची तुमची आघाडी आहे, तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काही प्रचारामध्ये अमोल कोल्हे यांच्याबरोबर काही पक्षाचे तुमचे म्हणजे सहभागी असणारे मित्रपक्ष प्रचारात दिसत नाही अशी जी चर्चा आहे त्याच्यामध्ये तथ्य आहे का?
नाही, ती चुकीची चर्चा आहे. सर्व ज्या ज्या ठिकाणी ठिकाणी जातो आम्ही त्या त्या ठिकाणी सर्व सहयोगी पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर असतात. शिवसेनेचे सुरेश भोर ज्या ठिकाणी ज्या ज्या अमोल कोल्हे या ठिकाणी येतात त्यावेळेस सुरेश भोर निश्चितपणे त्यांचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर असतात. आणि गावोगावी आम्ही ज्या ठिकाणी जातो त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस पक्ष असत, इतर जे सहयोगी पक्ष असतात सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर असतात. विरोधक हे जर चुकीचा त्या ठिकाणी जे आरोप करत असतील हे साफ चुकीचं आहे, कारण संपूर्ण महाविकास आघाडी अतिशय जोमदारपणे या शिरूर लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगलं काम या ठिकाणी करत आहे.
आता गेल्या आठ दहा दिवसापासून अशी चर्चा आहे का समजा हडपसर असेल किंवा भोसरी असेल तर तिथे अमोल कोल्हे यांना काही प्रमाणात विरोध होतोय शहरी भागात, तर त्याबाबत तुमचं काय मत आहे?
नाही, ते आता हे म्हणणे तर विरोधकांचं म्हणणेच राहणार आहे, त्या ठिकाणी विरोध होतोय, पण अजिबात त्या ठिकाणी विरोध होत नाही. हडपसर मुद्दा, हडपसर सुद्धा हडपसरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे पहिल्यापेक्षा जास्त लीड घेऊन त्या ठिकाणी लीड घेणार आहेत आणि भोसरीमध्ये सुद्धा ते पहिल्या वेळेस मायनस होते, पण या यावेळेस सुद्धा त्यांना अतिशय चांगलं मतदान त्या ठिकाणी होणार आहे.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून आता म्हणजे थोडक्यात म्हटलं तरी चालेल, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे उमेदवार आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे लांडेवाडी गावचे आहेत, तर त्यांना आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून लीड देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि त्यांच्या मित्रपक्षांनी चंग बांधला आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही तो लीड ते द्या घेणार का तुम्ही त्यांचं लीड कमी करणार किंवा तुमच्या पक्षाचे अमोल कोल्हे यांना किती लीड देणार?
त्यांनी किती चंग बांधला तरी त्याला काही अर्थ नाही, कारण मतदान करण्याचं हे जनतेच्या हातात आहे. हा मतदारसंघ आमदार शरदचंद्र पवार साहेबांना मानणारा हा आंबेगाव विधानसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी पवार साहेबांना पाहून आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पाहून मतदान केलं जातं. त्यामुळं यांनी किती चंग बांधला तरी हे पहिल्यापेक्षा सुद्धा आणखीन त्या ठिकाणी मायनस होतील ही शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
गत पंचवार्षिकला कोल्ह्यांना वळसे पाटील यांनीच पुढाकार घेऊन पंचवीस हजाराचं लीड दिलं, हे तर सर्वश्रुत आहे. परंतु आता हे पंचवीस हजाराचं लीड तुम्ही आता कशा पद्धतीने कमी करणार आणि कोल्ह्यांच्या पारड्यात ते टाकण्यासाठी काय प्रयत्न करणार?
शंभर टक्के जनता, या तालुक्यातली जनता नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी उभी आहे आणि जी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ती सुद्धा अतिशय चांगलं काम या ठिकाणी करत आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंना त्यांनी फुल सपोर्ट दिला आहे आणि आज सुद्धा त्या ठिकाणी आज मेळावा आहे विघ्नहर मंगल कार्यालयामध्ये, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. काँग्रेसची सुद्धा या ठिकाणी महत्वाची एक चांगली सुद्धा साथ राहणार आहे आणि पहिल्यापेक्षा कमीत कमी दहा ते वीस हजारचं निश्चितपणे लीड, यात काही शंका मला वाटत नाही.
आता तुम्ही तालुका काँग्रेस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आहात. तुमचा मतदारसंघामध्ये किती गावांनी दौरा झाला आतापर्यंत?
जवळजवळ एक साधारणतः शंभर ते सव्वाशे गावांमध्ये माझा दौरा झालेला आहे.
मग त्यामध्ये सर्वात तुम्हाला जास्त प्रतिसाद कुठे वाटतो?
आम्हाला संपूर्ण बेचाळीस गावं असतील, मावळपट्टा असेल किंवा आंबेगाव तालुक्याचा हा पूर्वपट्टा असेल, या भागात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी वाटतोय.
नेमकं त्याचं कारण काय, म्हणजे प्रतिसाद मिळायचं कारण काय?
बीजेपी विरुद्ध असलेली लोकांची नाराजी आणि त्यांचं शेतकरीविषयी असलेलं धोरण हे अतिशय चुकीचं आहे. कांद्याला सुद्धा आज या ठिकाणी पाच दहा वर्षापासून शेतकरी त्रस्त झाले, कारण कांदा पिकवावा का नाही अशी शेतकऱ्यांची अवस्था एवढी बिकट झालेली आहे. आणि दहा वर्ष ज्या वर्षापासून मोदी या सत्तेत आले, कांद्याला थोडी बाजार वाढायला लागली का पंतप्रधानांनी लगेच त्यावर निर्यात बंदी करायची आणि बाजारभाव लगेच खाली आणायचे. त्यामुळे शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी अतिशय त्रस्त झाला आहे. या भागातील कांदा उत्पादक शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याजवळजवळ कोणाकडे पन्नास, शंभर, दोनशे, कोणाकडे हजार पिशवी असा प्रत्येक शेतकऱ्याकडे कांदा आहे. आणि कांदा उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, सर्व शेतकरी या ठिकाणी नाराज आहे. त्यामुळं या तालुक्यातून हे डॉक्टर शिवाजीराव आढळराव हे कधीच लीड घेऊ शकत नाही. कमीत कमी पहिल्यापेक्षाही दहा ते वीस हजारांनी त्यांना मताधिक्य आणखी घटल अशी आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे.
आता बैलगाडा शर्यतीचा जो मुद्दा येतोय, बैलगाडा शर्यत सुरू केल्याचा आढळराव पाटलांचा दावा आहे, परंतु घोडी पकडायला मी येणार आणि बैलगाडा शर्यत चालू झाल्यावर घोडी पकडणार असं जे खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितलं, तर नेमकं आढळराव पाटलांनी प्रयत्न केले का डॉक्टर अमोल कोल्हे यांनी प्रयत्न केले, स्पष्ट मत काय?
नाही नाही माझं मत आहे आढळराव पाटलांनी पण प्रयत्न केलेच, परंतु डॉक्टर अमोल कोल्हे ज्यावेळेस खासदार झाले त्यांनी सुद्धा संसदेमध्ये बैलगाडा बंदी उठवण्याविषयी एवढे प्रश्न त्या ठिकाणी मांडून, नुसते प्रश्न मांडले नाही तर त्या ठिकाणी पाठपुरावा सुद्धा केला आणि त्यांची जी संसदेमध्ये असलेली ती त्यांची जी भाषणं आहेत किंवा त्यांचा जो त्यांना जो प्रतिसाद मिळत होता आणि त्यांना ती पंतप्रधान असेल त्यावेळेचे जे हे असतील ते मंत्री असतील त्यांनी त्यांची दखल घेऊन त्या ठिकाणी शंभर टक्के अमोल कोल्हेंनी जे प्रयत्न केले ते निश्चितच प्रयत्न केले हे असं आपल्याला सर्वांना मानावंच पाहिजे.
आढळराव पाटील आपल्या तालुक्यातले आहेत आणि त्यांनी गेल्या पाच वर्षात सत्ता नसतानाही मोठ्या प्रमाणात निधी राज्य सरकारकडून आणला आणि कोरोना काळातही ते सर्व जन जनतेच्या संपर्कात होते, तसेच जनता दरबारही भरवत होते. मुळे त्या त्यामुळे त्यांना त्याचा फायदा होईल का?
गेली पंधरा वर्षे ते खासदार होते, त्यावेळेस त्यांना काही निधी आणता आला नाही. कोणत्याही गावात पंधरा वर्षात एखादं अर्ध काम त्यांनी त्या ठिकाणी केलं, परंतु सध्याच्या काळात त्यांचे मुख्यमंत्री असल्यामुळं शिंदे, एकनाथ शिंदे, त्यामुळे त्यांनी थोडाफार निधी या ठिकाणी प्रत्येक गावाला देण्याचा प्रयत्न केला. आम्ही मान्य करतो त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा मान्य केला, पण ज्यावेळेस ते खासदार होते पंधरा वर्षात त्यांनी किती निधी कोणत्या गावासाठी दिला हे पहिले जाहीर करावं. मग अमोल कोल्हेंनी पाच वर्षात कोणत्या गावासाठी निधी दिला? अमोल कोल्हे सगळ्या गावासाठी निधी दिले आहेत, पण आज त्यांच्या त्या लिस्टला आहे कोणत्या गावासाठी किती निधी दिले. पण आपला तालुका असा असल्यामुळं इथं या ठिकाणी त्यांना यायला तुम्ही येऊ नका, तुम्ही महाराष्ट्राचं पहा, तुम्ही बाकी का पहा, इथं आम्ही हा तालुका सांभाळतो असं नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, अजितदादा असतील यांनी सोपवल्यामुळे ते या ठिकाणी त्यांनी काही जास्त लक्ष दिलेलं नाही आणि त्यांचा निधी या ठिकाणी वापरला गेला, त्याचा फक्त गावगाव या ठिकाणी झालेला नाही.
तुम्ही आता थेट आरोप केला आहे का वळसे पाटील किंवा अजितदादा पवार यांनी व तुम्ही मतदारसंघात पाहू नका आंबेगावमध्ये, तुम्ही राज्यात पहा किंवा इतर, तर मग हे अमोल कोल्हे यांनी आता आता ही निवडणुकीच्या तोंडावर स्पष्ट अजून केलेली नाही का असं मानणार?
नाही ना, अजितदादा डायरेक्ट अजितदादांचं भाषण आहे ना, अजितदादा डायरेक्ट बोललेले भाषणातून,
काय बोलले?
अजितदादांनी डायरेक्ट भाषणातून सांगितलेले की डॉक्टर अमोल कोल्हेंना कमी वेळ या ठिकाणी मिळत असत, त्यांना राज्याची जबाबदारी आम्ही सोपवलेली आहे, त्यामुळं त्या अमोल कोल्हे साहेबांकडून तुम्ही काय अपेक्षा भेटण्याची करू नका. त्यांची या ठिकाणी जरी
तुमचे ते आता विद्यमान खासदार आहे अमोल कोल्हे, तर यांना कधी सांगितलं का बा ही मतदारसंघातली झालेली कामं किंवा रेंगाळलेली कामं पूर्ण व्हावी जेणेकरून आपल्याला भविष्यात मत मागण्यासाठी याचा फायदा होईल, असं कधी बोललेत का तुम्ही?
बरोबर गेली दहा वर्षात या ठिकाणी मोदी सरकार आहे तुम्हाला माहिती आहे, आणि या ठिकाणी गेली पंधरा वर्ष सुद्धा आढळराव पाटील हे या ठिकाणी खासदार म्हणून होते आणि त्या ठिकाणी ते सुद्धा रेल्वेचे प्रश्न मांडत होते. त्या काळात सुद्धा त्याच्यावर काही प्रगती झालेली नाही. अमोल कोल्हे तर विरोधातले खासदार होते, त्यांनी जरी किती प्रश्न मांडले तरी पंतप्रधानांनी किंवा सरकारने त्याच्यावर किती उपाययोजना करायच्या हे ते सरकारच्या हातात असतं. पण डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेत रेल्वेविषयी सुद्धा एवढे आपल्या शिरूर मतदारसंघाचे एवढे प्रश्न मांडले की असे दुसरे कोणी मांडलेले नाही.
आता सध्या आंबेगाव विधानसभा मतदार लोकसभा निवडणूक झाल्यावर आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं वातावरण सुरू आहे. म्हणजे राज्यातील विधानसभा निवडणुका दिवाळीच्या आसपास किंवा त्याच्या मागे पुढे सुरू होतील. तर भविष्यात ह्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघ हा वळसे पाटलाचा पारंपरिक मानला जातो. तर भविष्यात तुमची काही व्यूहरचना आहे का, इथे तुमच्या पक्षाचा किंवा तुमच्या मित्र पक्षाचा आमदार व्हावा अशी काही नियोजन केलंय का आपण?
शंभर टक्के मित्र पक्षाचा किंवा आमच्या पक्षाचाच आमदार या ठिकाणी झालेला असेल.
गेल्या पंचवार्षिकला विविध गावांनी अमोल कोल्हे बऱ्याच गावांनी आले नाही, ठीक आहे, निधी दिला काही प्रमाणात, ठीक आहे, पण सुखदुःखात कुठे दिसले नाही. तर नेमकं त्याचा आता ह्या प्रचाराच्या दरम्यान तुम्हा कार्यकर्त्यांना काही त्रास होतो का, म्हणजे लोकांच्या भावना?
ठीक आहे, हा हा थोडाफार त्रास होतो, त्याचा भाऊ केला जातोय. खासदार अमोल कोल्हे तुमच्या गावाने आले का, हा विरोधकाकडून प्रचार केला जातोय. परंतु खासदाराची जी कामं असतात ती काय तुमच्या प्रत्येक गावात भेटी देणं किंवा भेट दिल्यामुळे तुमचं काम होतं असं नाही. खासदार आपण कशाला निवडून देतो की आपल्या भागाचे जे समजा रस्ते असतील, रेल्वे असेल, बाकीचे काय विविध प्रश्न असतील, जी केंद्राकडून ज्या ठिकाणी निधी मिळाला जातो ते संसदेत मांडणे, संसदेत मांडून तो ते काम करून घेणे, ते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी एकदम एकदम प्रभावीपणे मांडलेलं आहे आणि त्यांना तीन वेळा संसदरत्न पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे. जे ते कुठं कमी पडले असे आम्हाला काही वाटत नाही.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते कमी पडले नाही हे मान्य आहे, पण परंतु त्यांना नाट्य किंवा मालिकांसाठी वेळ मिळतोय, मग हे कितपत योग्य आहे का? थेट आरोप केला जातो का ते व्यावसायिक आहेत आणि अजितदादांनी सांगितलं होतं का ते नटसम्राट आहेत, मग याबाबत तुमचं काय मत आहे?
ठीक आहे, आपली उपजीविकेसाठी उपजीविकेसाठी आपल्या पोटा पाण्यासाठी काहीतरी त्यांनी केलंच पाहिजे ना, मग ते ते करतात. त्याच्यात उगाच विरोधकांनी वेगळा प्रचार काही करू नये. समजा मी शेतकरी आहे, मी शेती करून जर राजकारण करत असेल तर ते केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा त्यांचा तो व्यवसाय आहे, त्यांचा व्यवसाय करून ते राजकारण करतात, जनतेचे प्रश्न मांडतात. आज ते एकदम प्रभावीपणे खासदार आज मोदी साहेब सुद्धा ज्यावेळेस ते संसदेत भाषण करत भाषण करत असताना मोदी असेल, शाह साहेब असतील, ते एकदम त्यांच्याकडे एकदम टक लावून बघतात आणि एवढं सभागृह ते लोकसभा असे एकदम शांत त्यांचं भाषण ऐकत राहते. म्हणजे एवढे प्रभावीपणे प्रश्न आपल्या मतदारसंघाचे जर कोणी खासदार मांडत असतील ते आपल्या भागात जनतेने पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं राहिलं पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे.
आता बा, तुमचं गाव वळती आहे, तुम्ही प्रगतशील शेतकरी आहे, जवळपास चाळीस पन्नास एकर तुमची शेती असेल, तर विविध प्रयोग करून तुम्ही शेती करताय आणि युवक युवक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय.
हो,
परंतु आता तुमच्यावर ऐनवेळेस ही तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची जबाबदारी आली अध्यक्ष म्हणून, त्याच्यामुळे तुम्हाला शेतीकडं तुमच्या दुर्लक्ष काय होतंय का?
नाही, तसं काय अजिबात होत नाही. कारण माझा सकाळचा जो वेळ असतो, सकाळी मी चार वाजता उठतो, एक दोन तास व्यायाम केला तर संपूर्ण शेतीला एक चक्कर मारतो की आपल्या शेतीला काय पाहिजे काय नाही. आणि आमचं घरचं कुटुंब आहे, भाऊ आहे, समजा पत्नी आहे, भाऊज आहे, पुतणे आहेत. ते सर्व शेती एक चांगल्या पद्धतीनं आज ते हँडल करतात. आणि माझं तर हे पहिल्यापेक्षाही पण जरी मी अध्यक्ष झालो तर याचा शेतीवर काही परिणाम होणार नाही. पहिल्यापेक्षाही आता तुम्हाला कळत ना भविष्यात पहिल्यापेक्षाही आमचं उत्पन्न शंभर टक्के वाढलेलं असेल, हे तुम्हाला मी पाहायला नेणार.
धन्यवाद, तुम्ही आज खूप आपला अमूल्य वेळ दिला. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी मी आपला आभारी आहे. संतोष वळसे पाटील, मंचर.